MANDESH SAMRAT YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चॅनल पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या भागातील बातम्या आणि घडामोडी काही क्षणात जाणून घ्या. कोळा येथील समाज बांधवांनी दिलेली जबाबदारी पार पाडली असे मत एन डी एम जे जिल्हाध्यक्ष पंकज कुमार काटे यांनी व्यक्त केलं आहे. गेली अनेक दिवसापासून कोळा येथील आंबेडकरी कार्यकर्त्यांची व समाज बांधवांची कोळा येथे असणाऱ्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थि विहाराच्या स्मारकास सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सीसीटीव्ही बसवण्यात यावेत अशी मागणी होती. ही मागणी कोळा येथील संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केली असता संघटनेच्या माध्यमातून ग्रामपंचायत, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, उपविभागीय दक्षता नियंत्रण समितीचे अध्यक्ष, प्रांत या प्रशासकीय स्तरावर वेळोवेळी पाठपुरावा करून ही मागणी मंजूर करून घेतली आणि सदर मागणीला चालू महिन्यात झालेल्या प्रांत साहेबांच्या अध्यक्षतेखाली तहसीलदार, गटविकास अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या उपस्थितीत ही मागणी मंजूर करून घेतली आणि दहा दिवसाच्या आत या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक कोळा येथे सीसीटीव्हीचे काम पूर्ण झाले. इथून पुढच्याही काळात या तालुक्यामध्ये या तालुक्याचे माजी आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील व एन डी एम जे राज्य सचिव वैभवजी गीते यांच्या मार्गदर्शनाखाली व संघटनेचे पदाधिकारी समाधान धांडोरे, सचिन धांडोरे, प्रज्योत काटे, जीवा सावंत, अजय चंदनशिवे, प्रदीप काटे, अमित मोरे, मंगेश काटे, विकास वाघमारे यांना सोबत घेऊन तालुक्यातील जनतेचे प्रश्न प्रशासनाच्या पटलावर मांडून हे प्रश्न मार्गी लावणार असं यावेळी जिल्हाध्यक्ष पंकज कुमार काटे यांनी सांगितलं. या कामामुळे तालुक्यातील जनतेमधून संघटनेच्या कार्यकर्त्यांवर कौतुकाचा वर्षाव होत आहे.
सुरक्षेच्या दृष्टीने सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आले. ही अतिशय चांगली गोष्ट झाली आहे. अं, हे कॅमेरे बसवण्यासाठी एन डी एम जीचे जिल्हाध्यक्ष पंकज कुमार काटे व कोळे ग्रामस्थ यांच्या पाठपुराव्याने शक्य झाले. यामुळे आम्हा सर्व विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.